नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. त्या दोन्ही आरोपींवर कायदेशीर कारवाई करा, लाखांदूर तालुका ॲग्रो डीलर्स असोसिएशनची मागणी. उधारीचे पैसे मागितल्याने कृषी केंद्र मालकाला झालेल्या मारहाणी प्रकरणातील त्या दोन्ही आरोपींविरोधात पोलिसांनी कडक कारवाई करावी या मागणी संदर्भात तालुका ॲग्रो डीलर्स असोसिएशनने लाखांदूर पोलीस स्टेशन गाठत सदर निवेदन दिले आहे. उधारीच्या पैशावरून दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना दिनांक सोळा जानेवारी रोजी लाखांदूर येथील पवनी टी पॉईंटवर घडली होती. यात किसान कृषी केंद्राचे मालक ओमप्रकाश भुते यांच्या दुकानातून रामेश्वर तोंडरे यांनी तीन वर्षापूर्वी खत व औषधी विकत घेतले होते. त्या उधारीचे पैसे रामेश्वर तोंडरे यांचा मुलगा चक्रधर तोंडरे यास उधारीचे पैसे मागितले असता त्यांनी ओमप्रकाश सोबत जबर मारहाण केली. या दोन्ही गटांकडून हाणामारी करण्यात आली. या संदर्भात ओमप्रकाश भुते यांनी लाखांदूर पोलीस स्टेशनला तक्रार केली असता पोलिसांनी चक्रधर तोंडरे व मयूर तोंडरे दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. कृषी केंद्र संचालकावर झालेल्या मारहाणीच्या घटनेची तालुका एग्रो डीलर्स असोसिएशनने गंभीर दखल घेतली असून सदर घटनेतील त्या दोन्ही आरोपींवर पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी मागणी लाखांदूर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी तालुका ॲग्रो डीलर्स असोसिएशन तालुका अध्यक्ष दिलीप चुन्ने, उपाध्यक्ष मोहन खोब्रागडे, प्रमोद कलंत्री, रुपेश पिलारे, प्रशांत एनोळकर, मुकेश देशमुख, गजेंद्र हटवार उपस्थित होते.